मतदारांना मतदान केंद्रावरील रुक्ष आणि तणावपूर्ण वातावरण बदलून हटके उपक्रम करण्यासाठी प्रशासनाने अनेक उपक्रम राबवले. या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचाही प्रयत्न यावेळी करण्यात आलेला आहे. प्रत्येक वेळी विधानसभा मतदारसंघातील एक मतदार केंद्र महिला कर्मचारी हाताळतात, एक केंद्र दिव्यांग कर्मचारी तर एक कर्मचारी संपूर्ण युवा अधिकारी सांभाळतात. आज लोकसभा मतदान झाले. जिल्ह्यात याची जय्यत तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली होती. यामध्ये आज मथुबाई गरवारे महाविद्यालयामध्ये पिंक या पद्धतीने महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी सर्वत्र वातावरण गुलाबी रंगाने सजवण्यात आलेले होते. या ठिकाणी महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. तसेच या ठिकाणी मतदान करताना महिला उत्साही दिसून आल्या.
महिलांसाठी पिंक बूथ उभारलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मतदान करताना आणि छान सोयी सुविधा आहेत का, काय वाटतं तुम्हाला सांगा.
छान वाटलं मतदान करायला.
हां.
सुविधा पण चांगल्या आहे काँग्रेसची.
लगेच मतदान झालं का तुमचं?
लगेच झालं मतदान.
इथं पिंक म्हणून असं एक महिलांच्यासाठी वेगळा कक्ष केलेला आहे, त्याच्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
प्रशासनानं चांगली सोय केली असं वाटलं?
चांगली सोय केलेली आहे.
आता हा इथं सेल्फी पॉईंट एक त्यांनी ठेवलेला आहे की तुमचे मतदान केल्यानंतर फोटो काढा म्हणून. तुम्ही तुमचा फोटो काढल्यानंतर त्याबद्दल काय वाटलं? तुम्ही सगळीकडे तो फोटो डिस्प्ले कराल का?
एकंदरीत उत्साही वातावरणात मतदान झालं असं वाटतं का? उत्साह होता? हो हो, चालेल चालेल. तुमचं नाव काय म्हणतं?
गौरी लेले.
आम्ही पेपरमधून आहोत. तर तुम्हाला एक पिंक कलरचं हे सगळं छान महिलांसाठी केलेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं, उत्साही मतदान वाटलं का? प्रशासनाच्या सोयीसुविधा कशा वाटल्या जरा सांगा.
सोयीसुविधा चांगल्या आहेत आणि 15 ते 20 मिनिटात होऊन जात आहे. सगळं हे छान केलं आहे, उत्साह वाटतोय.
उत्साह वाटतो का मतदानाला?
उत्साह वाटतोय आणि गर्दी खूप आहे, तरी पण इतका वेळ जात नाही.
सगळ्यांनी ज्यांनी अजून नाही केलं त्यांनी या आणि करा वोट.
अवश्य सगळ्यांनी मतदान करावं, गरजेचं आहे.
Thank you. Thank you.